हे बघा, सगळं एकत्र केलं आहे आणि अशी म्हणजे आपली कोल्हापुरी भडंग तयार झाली. हे बघा किती छान छान अशी झणझणीत भेळ करायला पण छान आहे आणि संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी तर मला वाटतं खूप छान आहे. आपल्याला पोटभरीचं पण काम करतो. हे बघा, सर्व एकत्र केलं, वरतून फोडणी घालून पुन्हा त्याला परत करायची गरज नाही आहे. हे बघा किती छान झालं आहे बघा चिवडा, छान असं. आणि डब्यामध्ये कंटेनरमध्ये भरून ठेवायचा कुठल्या पण एका. तर असा मस्त असा चिवडा झाला आहे, छान खुसखुशीत छान झाला आहे की नाही, आणि टेस्टला पण एकदम चविष्ट झाला आहे. नमस्कार सर्वांना, यूट्यूब फॅमिलीला आणि तुम्हाला सर्वांना आपल्या पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना खूप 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 इंडिपेंडंट डेच्या शुभेच्छा. मी बनवते आता कुरमुऱ्याचा चिवडा, संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी आपण बनवते. कुरमुरे घेतलेत मी, हे मला वाटतं चार बाऊल आहेत. लाल तिखट, हळद आणि शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटीच घेतले, जास्त नाही. आणि हे अर्धी वाटी डाळ्या, आपल्या ज्या चण्याच्या डाळ्या असतात ना त्या, जिरं आणि कढीपत्ता चांगला स्वच्छ धुवून जरा वाळवून घेतला आहे, कारण मग पाण्यात तेलामध्ये सॉरी लगेच तडकतो. आणि हिंग आणि चवीपुरतं आपलं मीठ टाकायचं. तर आता आपण सुरुवात करूया कृतीला. जरा कुरमुरे थोडेसे मी इकडे गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कुरमुरे जरा जास्त नाही, थोडेसे भाजून घ्यायचे. आणि याला मी आधी सर्व चाळणी मारून घेतली, कारण त्याच्यामध्ये ना थोडासा भुसा वगैरे असतो ना, तर थोडी चाळणी मारून घेतली. हे बघा, लास्टला तरी निघतोच थोडा. हे जरा असे जास्त पण नाही, थोडे थोडे जरा असे कुरकुरीत होतील. ऑलरेडी ते आहेत, पण थोडे पावसामुळे जरा नरम झालेले असतात ना, तर म्हणून जरा असे सतत हलवावं लागेल, नाहीतर मग ते खालून ना लगेच जळणार आणि करपट लागणार नाहीतर. तर जरा पाच एक मिनटं गेले तरी भरपूर आहे. छान असे हलवत राहायचे. छान असा सुगंध पण सुटला आहे त्याला. नाही अजून थोडेसे थोडे करकरीत झाले ना.
हे बघा, एकदम असे छान असे झाले ना, बस पाच एक मिनटं भरपूर आहे त्याच्यासाठी. आणि काढून घ्यायचं. लगेच खाली लागतात बघा. तेल खूप जास्त गरम झालं आहे, तर आता मी त्याच्यात टाकते कढीपत्ता. बघा तडकला आहे. आणि जिऱ्याची फोडणी घालायची आणि शेंगदाणे जरा त्याच्यामध्ये गरम करायला घ्यायचे. तड तड अशी छान खमंग फोडणी बसली आहे. नंतर फोडणीमध्ये हे सर्व घालायचं आहे. हो, आणि आता आपण त्याच्यामध्ये ह्या डाळ्या घालूया चण्याच्या. आणि हिंग टाकायला मी विसरले, थोडं हिंग. छान असं शेंगदाणे आणि डाळ्या असं छान छान असं कुरकुरीत भाजलं आहे. आणि मी आता त्याच्यामध्ये टाकते ह्याच चमच्याने मी मोठे चार पाच चमचे तिखट घेतलं आणि हळद. तर हे सर्व याच्यामध्ये आणि फोडणी. गॅस बंद करायचा, नाहीतर सर्व पटकन जळतं. तर गॅस बंद केला आहे मी. बापरे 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 बापरे, खूपच जळाली ही फोडणी. मीठ घालायचं. सर्व फोडणी याच्यामध्ये टाकायची. छान असं डब्बा एक बघते मी.